राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार डॉक्टर नंदासाहेब बाभुळकर, आमदार संध्याताई कुपेकर,
या प्रचार सभेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सभेला पवार यांची उपस्थिती झाल्यावर एकच जल्लोष करण्यात आला.
जिल्ह्याच्या पक्षाचे अध्यक्ष व्ही व्ही पाटील
अक्षरशः तरुणाई थिरकली. पवार व्यासपीठावर थेट दाखल झाले. यावेळी उपस्थित सर्वांनी काही क्षण उभे राहून पवार यांना सन्मानित केलं.
थांबावं लागलं. पावसामध्ये आम्ही सभा केली आणि पाऊस थांबल्याच्या नंतर चंदगडला यायचं काम केलं. मला आनंद आहे की आज या ठिकाणी मला येतात, तर त्याचं कारण आहे महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष मी सार्वजनिक जीवनात काम करतो. या अनेक वर्षामध्ये अनेक जीवाभावाचे मित्र भेटले. लोकांच्या प्रश्नाच्यासाठी, महाराष्ट्राच्या हिताच्यासाठी काही पावलं टाकावी लागतात, निर्णय घ्यावे लागतात आणि ते घेण्याच्यासाठी तुम्हाला उत्तम सहकार्य मिळाले तर तुम्ही भाग्यवान आहात. आणि त्या पार्श्वभूमीवर मी भाग्यवान आहे की मला बाबासाहेब कुपेकरांच्यासारखा मित्र आयुष्यामध्ये मिळाला. दुःख एकाच गोष्टीचं आहे की आम्हा लोकांना सोडून ते लोक गेले, तर गेले तरी मला पूर्ण माहिती आहे की त्यांचं कोल्हापूर जिल्हा प्रेम होतं आणि चंदगड चंदगडचं नाव काढलं ते एक प्रकारचा समाधानाचा उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसत. आज बाबासाहेब नाही, आम्हाला वाटायचं नाही की हा उपक्रम ही गादी कोणत्या चालवली पाहिजे. संध्यादेवी कुपेकर त्यांची इच्छा नसताना सुद्धा आम्ही लोकांनी त्यांना आग्रह केला की बाबासाहेबांची गादी चालवायची जबाबदारी नेतेने तुमच्या दिलेली आहे. त्या काळामध्ये त्यांनी आमचं ऐकलं, तुम्ही लोकांनी त्याला मदत केली.
पण बाबासाहेब ज्या पद्धतीने काम करत त्या गतीने काम करायचं असेल तर इथं विचारी भक्कम आणि लोकांची बांधिलकी ठेवणार असं व्यक्तिमत्व पाहिजे. आणि असं व्यक्तिमत्व पाहिजे ही भावना आम्हाला लोकांच्या मनात होती. आणि आम्हाला सगळ्यांच्या समोर डॉक्टर नंदाताईचा नेम आला आणि मला आनंद आहे की त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालावं अशा प्रकारची अपेक्षा आणि नंदाताईच्या समोर बोलून दाखवल्याच्या नंतर त्यांनी या ठिकाणी येऊन कामाची सुरुवात केली. आणि आज या ठिकाणी लोकांची उपस्थिती हजारोच्या संख्येने असलेली ही पाहिल्यानंतर माझी खात्री झाली की जी निवड आम्ही लोकांनी केली तिच्या इतकी उत्तम निवड दुसरे कोणी असूच शकत नाही. आणि त्या निवडीच्या पाठीमागं तुम्ही लोकांनी राहिलं पाहिजे. आज लोकसभेची निवडणूक होऊन गेली. देशामध्ये मोदी साहेबांना काही वेगळं करायचं होतं, याचा उल्लेख नंदाताईंनी भाषणात केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एक घटना दिली आणि त्या घटनेने देश एकसंघ ठेवलं, हे महत्वाचं काम केलं गेलं. पण ज्यांच्या हातामध्ये दिल्लीची सत्ता त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुसरा विचार असा आणि त्यासाठी संविधानाच्या बद्दल त्याला धक्का देता येईल किंवा त्याच्यामध्ये काही बदल बदल करता येतील असे विचार देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या मनात आले असावे. आणि त्याचे कारण त्यांनी मागणी केली की मला चारशे चारशे खासदार याची आवश्यकता आहे. देश चालवायचा असला तर साडेतीनशे तीनशे खासदार असले तरी देश चालू शकतो, पण देशाची घटना बदलायची असेल तर साडेतीनशे तीनशे त्यांनी चालत नाही, त्याला अधिक खासदारांची गरज असते. आणि ज्या अर्थी नरेंद्र मोदी पुन्हा पुन्हा चारशे खासदारांची भाषा हे बोलत होते, याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये सामान्य माणसाचा अधिकार असलेली ही बाबासाहेबांची घटना त्याच्यामध्ये काहीतरी दुरुस्ती करण्याचं डाव त्याच्यामध्ये असावा ही चिंता लोकांना होती. आणि महाराष्ट्राच्या देशाच्या जनतेसमोर हे केलं आणि तुम्हा लोकांना मला धन्यवाद देते की मोठ्या संख्येनं आम्हा लोकांचे खासदार ते निवडून दिले आणि मोदी साहेबांचा डाव हा निभावला. यासाठी या देशाची जी इच्छा होती त्याच्यामध्ये ती एकत्र गेल्या, त्या एकत्र एक शक्ती उभी केल्या, त्या एकत्र येण्यामध्ये आणि काँग्रेस पक्षाला बरोबर सोनिया गांधींना निमंत्रण केलं, त्यांचे चिरंजीव राहुल गांधी यांना घेतलं बरोबर, राष्ट्रवादीचे वतीने मी स्वतः त्याच्यामध्ये सहभागी झालो. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल म्हणून आहेत, त्यांना आम्ही बरोबर घेतलं. तामिळनाडूचे मुख्यमंत्री, कर्नाटकचे मुख्यमंत्री या सगळ्यांना बरोबर घेतलं. समाजवादी पार्टीचे नेते हे बरोबर घेतलं. आणि आम्ही हे ठरवलं की महाराष्ट्रामध्ये एक आघाडी करायची, तिचं नाव महाविकास आघाडी करून महाविकास आघाडीच्या हातामध्ये महाराष्ट्राचं राज्य सत्ता कशी याची काळजी घ्यायची आणि त्यासाठी काही कार्यक्रम आम्ही हातात घेतले. कार्यक्रम कसे? जे समाजाचे घटक अजूनही दुखी आहेत, दहा वर्ष भाजपच्या हातात राज्याची सत्ता असताना दोन वर्षाचा अपवाद सोडला तर इतक्या वर्षात सत्ता असताना लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक ज्यांनी केली नाही त्यांना सत्ता. दुर्दैवानं आज महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्यावरचे अत्याचार, मुलींचे अपहरण या गोष्टी अनेकांची घरं उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टीने जावांदोष करतात. युती राज्य आहे, त्यांच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचार सगळ्यात जास्त झाले. गेल्या दोन वर्षामध्ये अत्याचार महिलांच्या झाले किती? महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये त्याची आकडेवारी आम्ही गोळा केली तर दोन वर्षामध्ये सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी स्त्रियांच्यावर अत्याचार केले, याची नोंद राज्य सरकारकडे आहे. याचा अर्थ दर एका तासाला पाच तक्रारी येतात मुलींच्या अत्याचाराच्या संबंधी. राज्यामध्ये चौसष्ट हजार महिला आणि मुली बेपत्ता आहेत. आज चौसष्ट हजार मुलींचा शोध घेण्याच्यासाठी हे राज्य सरकार अपयशी आलं. जर जे या राज्यामध्ये चौसष्ट हजार मुली गायब होतात, त्याची नोंद सापडत नाही, बेपत्ता होतात, ते लोक काय मुलींची काळजी घेणं, कशी लाडकी बहीण, ही लाडकी बहीण वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्या चर्चेत नाही. त्यांनी काही झालं तर आम्हाला या राज्यामध्ये आमच्या मुलींची, आमच्या बहिणींची प्रतिष्ठा आणि त्यांचं संरक्षण याच्यामध्ये शब्द असू शकत नाही आणि ते काम ज्यांच्या हातात राजसत्ता आहे ते करू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या विचाराला आम्ही मतदान करणार नाही. हा निकाल घेतला पाहिजे आणि तो घ्यायचा असेल तर शेवटी महाविकास आघाडी हाच पर्याय तुम्ही घेतला पाहिजे. दुसरा वर्ग आहे आणि तो म्हणजे या देशामधला तरुण पिढीचा. आज काय दिसते आपल्याला? तरुणांच्यामध्ये शिक्षणाचा प्रसार वाढतोय, त्याचा मला आनंद आहे. अनेक ठिकाणी शाळा, कॉलेजेस या संस्था आपण उभ्या केल्या, अनेक लोकांना शिक्षणाची सुविधा दिली आणि मुलं शिकतील कशी हे आपण बघतो आहोत. मुलं शिकताय पण शिकून पदवीधर झाली तर नोकरी मिळत नाही, निराशा येते. नैराश्याचं एकदा संकट एखाद्या व्यक्तीवर आल्याच्या नंतर दुर्दैवानं तो चुकीच्या मार्गाला सुद्धा जाऊ शकतो. आज ज्यांच्या हातात राज्य आहे त्यांच्या या क्षेत्राच्या कामाची माहिती आम्ही लोकांनी गोळी गोळा केली. किती मुलांना महाराष्ट्रात आज बेकारीला तोंड द्यावं लागतं आणि त्याची माहिती जर घ्यावी तर आज महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारच्या नोंदणीनुसार बासष्ट लाखापेक्षा अधिक बेरोजगार मुलं आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही. तुम्ही लक्षात घ्या की बासष्ट लाख तरुण आज नोकरीच्यासाठी वर्दळ हिंडतायत, त्यांना नोकरी या राज्यामध्ये मिळत नाही. ही अवस्था आज या ठिकाणी बघायला मिळते. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आणि तो म्हणजे शेती. या देशामध्ये, या राज्यामध्ये कोट्यावधी लोकांची लोकसंख्या आहे. या लोकांचा भुकेचा प्रश्न कोण सोडवणार? तो सोडवायची ताकद तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांच्यात आहे. काळ्या आईची वाट दाखवायला हा जो शेतकरी आहे तो घाम गाळतो, कष्ट करतो, देशाचं उत्पादन वाढवतो आणि तो कर्ज अशा डोक्यावर आहे. तो कर्जबाजारी झाला, तो थकबाकीदार झाला, नवीन पैसे मिळायचा त्याचा रस्ता बंद झाला आणि एक दिवशी तो सावकाराचा त्याच्या दारात आला वसुलीच्यासाठी आणि वसुली वेळ जर झाल्यावर त्या शेतकऱ्याच्या घराची भांडी कुठे बाहेर काढली, ते त्या गृहस्थाला सहन झालं नाही. दुसऱ्या दिवशी बाजारात गेला, इंग्लिश सारख्या विषाची बाटली घेतली, घसा घसा खाल्ला आणि जीव देऊन टाकला. त्या माऊलीने आम्हाला सांगितलं की जीव देण्याचं कारण शेतकऱ्याच्या डोक्याचं ओझं. आणि म्हणून आम्ही परत दिल्लीला जाऊन एक निकाल घेतला की शेतकऱ्याच्या डोक्याचं ओझं कर्जाचं ते फेडल्याशिवाय, ते रद्द केल्याशिवाय हा काळ्याची सेवा करणारा शेतकरी वाचू शकत नाही. आणि म्हणून आम्ही एकच निर्णय घेतला की या देशामध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यावरचे एकाहत्तर हजार कोटीचे कर्ज माफ करून टाकलं आणि त्याला कर्जातून बाहेर काढलं. अनेक गोष्टी केल्या त्याच्यामध्ये. आम्हा लोकांच्या हातामध्ये सत्ता होती त्या सुरुवातीला बँकेचा शेतीमालाच्यासाठी व्याजाचा दर बारा टक्के होता, तो आम्ही सहा टक्क्यावर आणला, सहा चार टक्क्यावर आणला, तीन टक्क्यावर आणला. आणि तो नेहमीच परतफेड करतो त्याला काही बँकेतून शून्य टक्क्यावर सुद्धा आणला. आज त्याचे निर्णय घ्यायची आवश्यक आवश्यकता. मोदी साहेबांच्या राजवटीमध्ये गेल्या महिन्यामध्ये या देशातले सोळा उद्योगपती त्यांच्या डोक्यावर अठरा हजार कोटीचं कर्ज ते होतं, ते कर्ज मोदी सरकारने माफ केले. सोळा लोकांच्या डोक्यावर अठरा हजार कोटीचं कर्ज याची चिंता आज या भाजपच्या सरकारला वाटते, पण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी करावं ही गोष्ट त्यांना कधी वाटत नाही. आणि म्हणून हे जे सरकार आहे ते महिलांच्या विरोधी, तरुणांच्या विरोधी, शेतकऱ्यांच्या विरोधी किंवा आम्हा सगळ्यांच्या हिताची जप जपणूक करण्याच्या संबंधीची या सरकारची दृष्टी नाही. आणि सगळं बदलायचं असेल तर सरकार बदललं पाहिजे. सरकार बदलायचं कसं? सरकार बदलायचं एकाच मार्गाने. उद्या मतदानाच्या दिवशी मतदानावर जायचं आणि महाविकास आघाडी नंदादेवीची जी खूण आहे, तुफानी खोकणारा माणूस, त्या माणसाच्या तुफानी खोकणाऱ्या माणसाच्या समोरचं वचन दाबायचं आणि त्या ठिकाणी तुमच्या साक्षीवर हे सरकार बदलण्याच्यासाठी मतदान नंदादेवीच्या फाशीसमोर करायचं. हे काम उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला करावं लागेल. मागच्या निवडणुकीमध्ये काही लोकांना आम्ही सहकार्य केलं, अनेक ठिकाणी आम्ही जाऊन त्यांचा पुरस्कार केला, पण या लोकांना आमच्या साम्या आमच्या लोकांनी निवडून दिलं. निवडल्याच्या नंतर आमच्या अपेक्षा होती की संध्या देवींनी त्यांच्या नावाची सूचना केली, त्यांचा सन्मान लागतील, बाबासाहेब कुरवळकर यांनी या भागाचं नेतृत्व केलं, लोकांच्या प्रश्नाशी आयुष्य असेपर्यंत अखंड प्रयत्न केले, त्याचा सन्मान करतील आणि बाबासाहेबांना मानणारे तुमच्यासारखे लाखो लोक आहेत, तुम्हा सगळ्यांच्या सुखदुःखाशी ते सहभागी होतील. या सगळ्या अपेक्षा तुमच्या माझ्या त्या सगळ्यांच्याकडून होत्या. पण प्रत्यक्ष राजू पाटील काय की आणखी काही लोक हे तुम्हाला आम्हाला सोडून गेले, स्वार्थाचं काम करायला लागले, तुमच्या दुःखाचं दुर्लक्ष करायला. जे ज्यांना मोठं केलं, ज्यांना तुम्ही शक्ती दिली, ते तुम्हाला साथ देत असतील, तुमची फसवणूक करत असतील, तर अशा फसवणूक करणाऱ्या लोकांना शिक्षा द्यायची असते. आणि ती शिक्षा द्यायची असेल तर एकच काम, उद्याच्या मतदाना दिवशी राजू पाटलांना शंभर टक्के पराभूत करा आणि नंदादेवीच्या.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता.